नववी गणित भाग दोन मधील जर तुम्हाला सिद्ध करा हे जे प्रश्न आहेत ते अवघड जात असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच म्हणाल की सिद्ध करा हे इतकं सोपं असतं का. नमस्कार, मी संध्या स्वागत करते तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववीचा चौकोन प्रकरण बघत आहोत आणि त्यामधील सरावसंच पाच पॉईंट दोन पूर्ण या ठिकाणी सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग बघूया पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. तर बघा प्रश्न आकृती या ठिकाणी काढलेली आहे. आपण काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये चौकोन ए बी सी डी हा समांतर भुज आहे. म्हणजेच कुठला बघा, ए बी सी डी हा समांतर भुज आहे. बिंदू पी व बिंदू क्यू हे अनुक्रमे ए बी व बाजू डी सी यांचे मध्यबिंदू आहेत. म्हणजेच बघा पी हा ए बी चा मध्यबिंदू आहे आणि क्यू हा सी डी चा मध्यबिंदू आहे. ठीक आहे, तर सिद्ध करा की चौकोन ए पी सी क्यू कुठला बघा, ए पी सी क्यू समांतर भुज आहे. ठीक आहे, आता ज्या ज्या वेळेला आपण प्रश्न वाचत असतो त्या त्या वेळेला आधी प्रश्न समजून घ्यायला हवा, प्रश्नाबरोबर दिलेली जी आकृती आहे ती आकृती सुद्धा समजून घ्यायला हवी आणि हे जर तुम्हाला समजलं तर सिद्ध करा अत्यंत सोपं जातं. आता आपण सिद्ध करा हे बोर्डवरती लिहिलेलंच आहे, पण ते आपण सोप्या पद्धतीने एक्सप्लेन करणार आहोत. तर मग बघूया सिद्धता. आता आपल्याला प्रश्नामध्येच आपल्याला पहिल्यांदा काय दिलेलं आहे बघा, तर ए बी सी डी हा समांतर भुज चौकोन आहे. दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या आपण नेहमी काय करतो, पक्षामध्ये लिहितो. तेच आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, ए बी सी डी हा समांतर भुज चौकोन आहे. ठीक आहे, आणि आपल्याला सिद्ध करायचंय म्हणजे शेवटचं वाक्य काय होतं, तर चौकोन ए पी सी क्यू हा समांतर भुज चौकोन आहे हे आपल्याला सिद्ध करायचंय. ते आपण नेहमी साध्यमध्ये लिहितो, म्हणजे साध्य काय करायचंय आपल्याला, तर चौकोन ए पी सी क्यू हा समांतर भुज चौकोन आहे. ठीक आहे, आता याच्याच बेसिसवरती आपण सिद्धता बघणार आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला सिद्धता करता येईल तेही बघणार आहे. आता इन जनरल जर आकृतीचा विचार केला तर या ठिकाणी बघा समांतरभुज चौकोनामध्ये समोरासमोरील बाजू ह्या काय असतात, एकमेकांना समांतर व एकरूप असतात, बरोबर आहे. आता जर तुम्हाला समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म वगैरे माहिती नसेल तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर इथं बघा जर ए बी ला सी डी बाजू समांतर असेल तर पी हा काय आहे, तर ए बी चा मध्यबिंदू आहे, म्हणजेच ए पी आणि सी क्यू सुद्धा काय असणार आहेत, एकमेकांना समांतर बाजू असणार आहेत, बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपल्याला आता सिद्ध काय करायला लागेल, तर एपी जेवढा आहे तेवढाच काय आहे आपला सी क्यू सुद्धा आहे, बरोबर आहे. आणि त्या दोन्ही बाजू जर इक्वल आल्या म्हणजे बरोबर आल्या किंवा एकरूप आल्या तरच आपण काय म्हणू शकतो की दिलेला चौकोन ए पी सी क्यू हा सुद्धा समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, आता ते सिद्धतेत मांडलेलं आहे ते आपण बघूया. तर पहिल्यांदाच आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर पी हा ए बी चा मध्यबिंदू आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण काय लिहू शकतो बघा, एपी ची लांबी काढायची ना आपल्याला, म्हणजे एपी बरोबर काय येणार इथं एक छेद दोन काय असणार आहे एबी, म्हणजे एबी च्या निम्मा काय आहे आपला एपी आहे, बरोबर आहे. म्हणून एपी बरोबर एक छेद दोन एबी लिहिलं, याला नंबर एक दिला. कारण सुद्धा तितकंच महत्वाचं असतं, त्यामुळे कारण ही लिहायची सवय लावा. पी हा एपी चा मध्यबिंदू आहे, ठीक आहे. त्याच पद्धतीनं क्यू हा कशाचा मध्यबिंदू आहे, तर डीसी चा मध्यबिंदू आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला ही बाजू बरोबर ही बाजू दाखवायची होती, म्हणून आपण काय घेतलं, क्यूसी घेतलं, ठीक आहे. म्हणून क्यूसी बरोबर, आता हे प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजेत की डीक्यू का नाही घेतलं, सीक्यू का घेतलं. जर तुम्हाला प्रश्न पडले तर त्याची उत्तरं ऑटोमॅटिक तुमच्या मनामध्ये तयार होतात आणि तुम्हाला सिद्ध करा हे सोपं जातं, ठीक आहे. का घेतलं आपण क्यूसी, तर आपल्याला एपी बरोबर क्यूसी हे दाखवायचं होतं, म्हणून आपण बाजू कुठली घेतली, क्यूसी घेतली. क्यूसी बरोबर काय असणार आहे, तर डीसीच्या ते निम्मा असणार आहे, म्हणून एक छेद दोन डीसी या ठिकाणी लिहिलं, नंबर दोन या ठिकाणी आपण दिलेलं आहे, ठीक आहे. तर कारण परत एकदा लिहिणं गरजेचं आहे, क्यू हा काय होता आपला डीसीचा मध्यबिंदू आहे, म्हणून हे आपण लिहिलेलं आहे, ओके. आता देतानाच पक्षामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर मोठा चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे, बरोबर आहे. मग तेच आपण इथे लिहिलं बघा, ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. आता समांतरभुज चौकोनामध्ये गुणधर्म काय असतो, तर समोरासमोरील बाजू ह्या काय असतात, एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय लिहिलं, ए बी बरोबर डी सी, म्हणजे ए बी बरोबर डी सी ही बाजू लिहिलेली आहे, ठीक आहे. आणि कारण सुद्धा लिहिलेलं आहे समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा, ओके. त्याच्यानंतर काय केलं, जे ए बी बरोबर डी सी होतं त्याला एक छेद दोन नी दोन्ही बाजूला गुणले, म्हणजेच एक छेद दोन ए बी बरोबर एक छेद दोन डी सी, एक छेद दोन नी गुणले, हे सुद्धा कारण तितकंच गरजेचं आहे, ठीक आहे. पण आत्ताच आपण बघितलं की एपी बरोबर एक छेद दोन ए बी होतं, म्हणजे एक छेद दोन ए बी च्या ऐवजी आपण इथं एपी लिहू शकतो आणि एक छेद दोन डी सी च्या ऐवजी आपण इथं काय लिहू शकतो, तर क्यू सी लिहू शकतो. इथं काय असणार आहे, क्यू सी असणार आहे.
ठीक आहे, म्हणजे आपल्याला ही बाजू दाखवायची होती. ठीक आहे, तर इथं बघा त्याचप्रमाणे ए बी समांतर डी सी आले, म्हणजेच कुठले बघा ए बी समांतर डी सी. का, ह्याचं सुद्धा कारण तेच असणार आहे की समांतर भुज चौकोनाच्या समोरील समोरासमोरील बाजू ह्या काय असतात तर समांतर असतात, बरोबर आहे. आता ह्या जर ही बाजूला ही बाजू समान असेल तर समांतर असेल तर इथं बघा एपी ला क्यूसी सुद्धा काय असणार आहे, समांतर असणार आहे. कारण काय आहे तर ए पी बी हे काय आहेत, एक रेषीय बिंदू आहेत, म्हणजेच एकाच रेषेवरचे हे तीन बिंदू आहेत. त्याचप्रमाणे डी क्यू सी हे सुद्धा एक रेषीय बिंदू आहेत. याचा अर्थ असा झाला की A dash P dash B म्हणजेच एक रेषीय बिंदू आहेत. ठीक आहे, किंवा वाचताना तुम्ही असंही वाचू शकता ए पी बी एक रेषीय बिंदू. ठीक आहे, तर आता इथं बघा तीन आणि चार वरून काय झालं, बाजू एकरूप आहे, बाजू समांतर आहे, म्हणजेच दिलेला चौकोन हा काय असणार आहे आपला समांतरभुज चौकोन असणार आहे. आणि कारण सुद्धा तेच असणार आहे की समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख भुजा ह्या समांतर आणि एकरूप असतात आणि हेच आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं होतं. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण अजूनही व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईपचे पॉइंट्स द्यायलाही विसरू नका. ओके, दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, कोणताही आयत समांतरभुज असतो हे सिद्ध करा. आता छोटंसंच वाक्य आहे पण त्यामध्ये तुम्हाला पक्षही दिलेला आहे आणि साध्य काय करायचं आहे ते सुद्धा दिलेलं आहे. काय सांगितलेलं आहे तर आपल्याला एक आयत दिलेला आहे म्हणून आयताची एक आकृती या ठिकाणी आपण काढून घेतली. पक्षामध्ये काय येणार आहे, जो आयत काढलेला आहे ज्याला नावं दिलेली आहे तो इथं लिहिणार आहे आपण की ए बी सी डी हा आयत आहे, चौकोन ए बी सी डी हा आयत आहे. ठीक आहे, पण सिद्ध काय करायचंय आपल्याला, तोच आयत हा समांतरभुज चौकोन सुद्धा असतो हे आपल्याला सांगायचं आहे, म्हणजे दाखवायचं आहे. तर यामध्ये आपण साध्यमध्ये काय लिहिणार आहे तर चौकोन ए बी सी डी समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, या ठिकाणी चौकोन लिहायचं आहे. ओके, सिद्धता. आता आयताचे जर गुणधर्म बघितले तर आयताचे गुणधर्म काय असतात तर प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असतो, समोरासमोरील बाजू ह्या काय असतात एकरूप असतात, बरोबर आहे. त्याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. आता या ठिकाणी बघा दिलेले कोन हे काय असतात, प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असतो म्हणून आपण तेच इथं लिहिलं बघा, कोन ए बरोबर बी, कोन सी बरोबर डी बरोबर नव्वद अंश, कारण प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा आहे त्यामुळे इथं लिहिलं आयताचे कोन. आता प्रत्येक कोन नव्वद अंशाचे असल्यामुळे प्रत्येक कोन हा काय झाला एकरूप झाला, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं तर समोरासमोरील कोनांची जोडी सुद्धा काय झाली एकरूप झाली. का तर इथं बघा इथला नव्वद आहे, इथला सुद्धा नव्वद आहे, त्यामुळे इथं ए बरोबर सी लिहिलं व बी बरोबर काय लिहिलं आपण डी लिहिलं. ठीक आहे, किंवा आपण असंही करू शकतो बघा, म्हणजे दुसरी जर पद्धत वापरायची झाली तर या ठिकाणी बघा कोन ए अधिक कोन बी बरोबर काय असणार इथं, तर नव्वद अधिक नव्वद म्हणजेच एकशे ऐंशी आला. आणि समांतरभुज चौकोनाच्या गुणधर्मानुसार काय सांगतात तर लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं, या पद्धतीनेही सोडवत गेला तरीही चालेल. पण आता आपण ही पद्धत लिहिलेली आहे तर या ठिकाणी बघा समोरासमोरील कोन हे काय झालेले आहेत आपले एकरूप आलेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं तर एबीसीडी हा काय झाला आपला समांतरभुज चौकोन आहे. कारण काय आहे तर सम्मुख कोनांची जोडी काय आहे या ठिकाणी एकरूप आहे, म्हणजे समोरासमोरील कोनाची जोडी एकरूप आहे. तुम्ही या पद्धतीने लिहिला तरी लगतच्या कोनांच्या जोडींची बेरीज ही काय असती, पूरक असती. असंही कारण लिहिलं असेल तरीही चालेल. म्हणजे तुम्हाला सिद्धता कोणत्या प्रकारे जमते ते तुमच्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला छोट्यातल्या छोट्या बेसिक गोष्टी जर गणिताबद्दल माहिती असतील तरच तुम्ही या पद्धतीनं सोडवू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला अजूनही चौकोन, चौकोनाचे प्रकार व त्यांचे गुणधर्म ह्याचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही एकदा बघून घ्या, जेणेकरून याच्या बेसिक गोष्टी सगळ्या क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं. तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय सांगितलेलं बघा, आकृतीमध्ये बिंदू जी हा बिंदू जी हा त्रिकोण डी ई एफ चा मध्यगा संपात बिंदू आहे. आता मध्यगा संपात बिंदू म्हणजे काय, तर बघा ह्या शिरोबिंदूपासून ज्यावेळेला आपण समोरच्या बाजूवरती मध्यगा काढतो त्यावेळेला त्या तिन्ही मध्यगा जिथं छेदतात तो बिंदू म्हणजेच काय असतो तर मध्यगा संपात बिंदू असतो. हे आपण आठवी मध्ये शिकलेलो आहे. ठीक आहे, तर पुढे काय सांगितलेलं आहे बघा, किरण डीजी वर बिंदू एच हा असा घ्या. आता डीजी बघा कुठे आहे, डी जी, त्याच्यावरती एच हा बिंदू असा घ्या की D G H, D G H हे एकरेषीय बिंदू आहेत आणि डी जी बरोबर जी एच सुद्धा आपल्याला दिलेला आहे. म्हणजे जेवढं डी जी आहे तेवढंच काय आहे तर जी एच सुद्धा आहे असंही आपल्याला सांगितलेलं आहे. तर सिद्ध करा की चौकोन जी ई एच एफ म्हणजेच कुठला बघा जी ई एच एफ समांतरभुज आहे. ठीक आहे, आकृती तर आता आपल्याला समजलेली आहे, बघूया एक्सप्लेनेशन काय आहे. तर आता पहिल्यांदा बघा आपल्याला देताना काय दिलेलं आहे तर जी हा मध्यगा संपात बिंदू आहे. ठीक आहे, तर तो काय झाला समोरच्या बाजूला म्हणजे मध्यगा यम या बिंदूमध्ये छेदते असं आपण लिहूया. म्हणजेच काय लिहिलं बघा, समजा डी पासून काढलेली मध्यगा बाजू ई एफ ला बिंदू यम वर छेदते, कारण यम हा बिंदू पुस्तकात दिला नव्हता, तो बिंदू आपण घेतलेला आहे म्हणून ते आपण लिहिलेलं आहे की तो काय करतो यम या बिंदूमध्ये छेदतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा जी हा काय आहे आपला दिलेलाच आहे आपल्याला की मध्यगा संपात बिंदू आहे. ओके, नंतर बघा त्रिकोणाचा मध्यगा संपात बिंदू प्रत्येक मध्यगेला काय करतो तर दोनास एक या प्रमाणात छेदतो. म्हणजे इथलं प्रमाण दोन असेल तर इथलं काय असतं एक, म्हणजे दोनास एक या प्रमाणात काय करतात छेदतात. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा तर डीजी जीएम बरोबर दोनास एक, म्हणजे डीजी जीएम बरोबर दोनास एक असणार आहे, बरोबर आहे. म्हणून इथं काय आलं बघा डीजी छेद जीएम बरोबर दोनास एक आले. ठीक आहे, तिरकाच गुणाकार केला, जीएम नी ह्याला गुणलं म्हणजे इथे काय झाले आपले दोन जीएम झाले आणि एक तर काय आपण लिहितच नाही, बरोबर आहे, म्हणजे एक एकी एकच असतं. म्हणून इथं काय आले बघा डीजी बरोबर दोन जीएम आले. पण आता बघा प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे इथं तर डीजी बरोबर काय दिलेलं आहे आपल्याला तर जीएच, म्हणजे जेवढं डीजी आहे तेवढंच काय आहे जीएच आहे. पण जीएच च्या ऐवजी आपण काय लिहू शकतो बघा जीएम अधिक एम एच लिहू शकतो. म्हणून इथं काय लिहिले आपण हे डीजी तसेच ठेवले इथं आणि जीएच च्या जागेला आपण काय घेतले तर जीएम अधिक एम एच घेतले, कारण जी एम एच हे काय आहेत तर एक रेषीय बिंदू आहेत म्हणून. ठीक आहे, आता डीजी ची किंमत किती होती बघा इथं तर दोन जीएम होती, बरोबर आहे, ती आपण या ठिकाणी टाकली, म्हणजे डीजी जिथं होतं तिथं काय केलं आपण दोन जीएम टाकले. ओके, आता हा जीएम तर तसंच आहे, अधिक एम एच पण तसेच आहे. ठीक आहे, हे एक वरून केलं, इथं एक नंबर दिला होता आपण त्याच्यावर इथं कारण लिहिलं एक वरून. ठीक आहे, अधिक जीएम होते ते विरुद्ध चिन्ह म्हणजे बाजूला आले ते काय झाले वजा झाले, म्हणून दोन जीएम वजा जीएम बरोबर एम एच. दोन जीएम मधून एक जीएम गेले, राहिले काय नुसते एक जीएम बरोबर एम एच आलं, म्हणजे जेवढं जीएम आहे तेवढंच काय आहे आपलं एम एच आलं, बरोबर आहे. तर आता बघा इथं चौकोन G E H F G E H F मध्ये आताच बघितलं आपण जीएम बरोबर काय आहे एम एच आहे, म्हणजे जेवढं जीएम आहे तेवढंच काय आपलं एम एच आहे. ठीक आहे, म्हणून रेख जीएम एकरूप रेख काय असणार आहे एम एच, कशावरून दोन वरून. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा रेख ई एम एकरूप रेख एम एफ, म्हणजे जेवढं ई एम आहे तेवढंच काय आहे आपलं एम एफ आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं कर्ण परस्परांना दुभागले, बरोबर आहे. दुभागले हे कशाचा गुणधर्म आहे तर समांतरभुज चौकोनाचा आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय लिहू शकतो, हा आता हे कशामुळे लिहिलं तर बिंदू एम हा काय होता आपला, एम हा बिंदू ई एफ चा मध्यबिंदू होता, बरोबर आहे. त्यामुळे काय झालं ही बाजू आणि ही बाजू एकरूप झाली. आता गुणधर्मावरून जर गेलो तर चौकोन जी ई एच एफ हा काय झाला आपला समांतरभुज चौकोन आहे, कारण समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात दुभागतात म्हणून, आणि हेच वाक्य आपल्याला सिद्ध करायचं होतं. ओके, जाऊया आता चौथ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, हाईपचे पॉइंट्स दिले नसतील तर ते नक्की द्या आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा. तर बघूया आपण चौथा प्रश्न. चौथा प्रश्न बघतोय आपण, काय सांगितलेलं आहे बघा, समांतरभुज चौकोनाच्या चारही कोनांच्या दुभाजकामुळे तयार झालेला चौकोन आयत असतो. म्हणजेच आता इथं बघा ए बी सी डी हा काय आपला समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, ए आर हे काय आपला कोन दुभाजक आहे, डी पी कोन दुभाजक आहे, सी पी कोन दुभाजक आहे, त्या पद्धतीनं डी आर बी आर सुद्धा कोन दुभाजक आहे. आणि या कोन दुभाजकामुळे तयार झालेला चौकोन कुठला आहे बघा इथं पी क्यू आर एस आहे आणि हा आयत आहे हे आपल्याला सिद्ध करायचंय. आता आयत आहे हे सिद्ध करायचं असेल तर आपल्याला काय सिद्ध करायला लागेल, तर प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा आहे हे आपल्याला सिद्ध करावं लागेल. ठीक आहे, आता ते कसं सिद्ध केलं ते आपण बघूया. तर बघा या ठिकाणी पक्षामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर एक समांतरभुज चौकोन दिलेला आहे. कुठला समांतरभुज चौकोन आहे तर ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे, म्हणून इथं आपण लिहिलं चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, सिद्ध काय करायचं आपल्याला तर हा जो मध्ये तयार झालेला जो चौकोन आहे तो आयत आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणून आपण साध्यमध्ये लिहिलं चौकोन पी क्यू आर एस हा आयत आहे. ठीक आहे, आता सिद्धता बघूया. सिद्धतामध्ये बघा देताना आपल्याला काय दिलेलं आहे तर ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे, बरोबर आहे. म्हणून आपण लिहिलं समांतर चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे, पक्षामध्येच हे आपल्याला दिलेलं आहे. तर आता बघा समांतरभुज चौकोनांच्या कोनांच्या मापांची बेरीज म्हणजे लगतचे जे कोन असतात त्यांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असतात, म्हणजे ते दोन कोन एकमेकांना काय असतात, पूरक असतात, बरोबर आहे. त्याचाच वापर आपण या ठिकाणी केला आणि कोन ए डी सी अधिक कोन बी सी डी बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच कुठला घेतला बघा तर A D C, A D C हा पूर्ण कोन घेतलेला आहे, नंतर बी सी डी म्हणजेच कुठला बघा हा पूर्ण घेतलेला आहे. आणि हे दोन्ही कोन काय आहेत आपले लगतचे कोन असल्यामुळं त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी आहे आणि तेच कारण आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. ओके, आता काय केलं तर याला प्रत्येकाला एक छेद दोन नी गुणलं, म्हणून काय झालं बघा एक छेद दोन कोन ए डी सी, एक छेद दोन बी सी डी आणि एक छेद दोन एकशे ऐंशी आले. ठीक आहे, एक छेद दोन नी गुणले हे कारण सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता पण आता देताना आपल्याला हा डीपी हा काय दिलेला आहे, कोन दुभाजक दिलेला आहे, बरोबर आहे. मग जर बघा कोन एक छेद दोन ए डी सी म्हणजेच ए डी सी आणि त्याला एक छेद दोन नी गुणलं तर काय येईल बघा तर पी डी सी हा एवढाच कोन येईल, बरोबर आहे. म्हणून आपण काय लिहिलं इथं पी डी सी लिहिलं. ओके, किरण डीपी हा कोन ए डी सी चा काय आहे, दुभाजक आहे. हे कारण सुद्धा गरजेचं आहे तेवढंच. त्याच पद्धतीनं B C D B C D एक छेद दोन केलं तर परत एकदा काय झालं बघा, हा निम्मा कोन झाला. कोणता कोन आला इथं, तर पी सी डी हा कोन तयार होतो, म्हणून इथं लिहिलं आपण कोन पी सी डी. ठीक आहे, म्हणून कारण काय आलं बघा, किरण सीपी हा कोन बी सी डी चा दुभाजक आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो बघा, एक छेद दोन एडीसी ऐवजी पीडीसी लिहिलं आणि एक छेद दोन बीसीडी ऐवजी काय लिहिलं आपण, पीसीडी लिहिलं, बरोबर नव्वद अंश, आणि ह्याला नंबर चार दिलेला आहे. ठीक आहे, आता जर आपण हा त्रिकोण घेतला पी डी आणि सी हा त्रिकोण घेतला, आता हा कोन आणि हा कोन, हा कोन जो आहे या दोघांची बेरीज किती आहे आपली, तर नव्वद अंश आहे, बरोबर आहे. तर बघा त्याचाच वापर केला आपण. पहिल्यांदा आपण काय घेतलं, हा एक कोन, हा कोन आणि हा कोन, तीन कोन घेतले. त्रिकोणातील तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असती, एकशे ऐंशी अंश असती, तेच या ठिकाणी लिहिले. ठीक आहे, कोनांची नावं लिहिली, एकशे ऐंशी लिहिली. आताच आपण बघितलं ह्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती होती, तर नव्वद अंश होते, ते नव्वद आपण या ठिकाणी टाकले. काय टाकलं इथं, चार वरून. ठीक आहे, आता हा अधिक नव्वद होता तो या साईडला गेल्यानंतर वजा झाला, वजा म्हणजेच डी पी सी बरोबर किती आलेला आहे, नव्वद, म्हणजे हा कोन किती आलेला आहे आपला, नव्वद अंश आलेला आहे. ठीक आहे, याला नंबर पाच दिला. म्हणजेच काय झालं बघा, तर कोन एस पी क्यू म्हणजे आपण इथून लिहिला होता तो आपण काय करू शकतो, इथून लिहू शकतो एस पी क्यू. का, तर बघा डी एस आणि पी हे काय आहेत, एक रेषीय बिंदू आहेत. त्याच पद्धतीनं सी क्यू पी हे सुद्धा काय आहेत आपले, एक रेषीय बिंदू आहेत, म्हणून ते कारण त्या ठिकाणी आपण टाकलेलं आहे. याचप्रमाणे आपण काय करू शकतो बघा, आपण सिद्ध करू शकतो की काय सिद्ध करू शकतो, ते राहिलेले चार जे कोन आहेत ते सुद्धा काय आहेत आपले, तर नव्वद अंशाचे कोन असणार आहेत. पण त्याआधी बघा, जसं आता आपण पी कोन केला तसंच आपण काय करू शकतो, आर कोन सुद्धा सिद्ध करू शकतो. कुठला त्रिकोण घेऊन, तर ए बी आर हा त्रिकोण घेऊन. ठीक आहे, त्याचप्रमाणे जर आता बघा तसेच ए एस डी कोन ए एस डी बरोबर किती येणार आहे इथं, तर नव्वद अंश आहे. ठीक आहे, आणि बी क्यू सी म्हणजेच कुठला बघा, तर बी क्यू सी म्हणजे इथला कोन सुद्धा नव्वद अंश आहे. तर त्याचे विरुद्ध कोन हे कुठले येतात, तर ह्या कोनाला कुठला कोन आहे, हा कोन आहे. कोन पी एस आर बरोबर काय झाला, कोन ए एस डी झाला, आणि ए एस डी हा नव्वद असल्यामुळे पी एस आर सुद्धा किती झालेला आहे या ठिकाणी, नव्वद अंश झाला, बरोबर आहे. तसेच काय झाले बघा, तर कोन पी क्यू आर बरोबर सुद्धा काय असणार आहे आपला, नव्वद अंश असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे चारही कोन नव्वद अंशाचे आले का, तर आले. म्हणजे आता तेच लिहायचंय आपल्याला, चौकोन पी क्यू आर एस मध्ये एस पी क्यू कोन कुठं आहे बघा, S P Q P Q R Q R S आणि आर एस पी हे जे कोन आहेत ते किती आहेत आपले, नव्वद अंशाचे कोन आहेत. म्हणजेच हे कारण आपण लिहिलेलं आहे कशावरून आलं ते, कुठल्या कुठल्या ह्याचे नंबर टाकले ते बघा, पाच सहा सात आणि आठ वरून म्हणजे चौकोन पी क्यू आर एस हा काय झालेला आहे आपला आयत झालेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी जो पाचवा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवणार आहात. जर तुम्हाला नाही जमला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू शकतो. ठीक आहे, व्हिडिओ आपला या ठिकाणी संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.